पंढरपूर तालुक्यातील ईश्वरवठार ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी लक्ष्मी सुदर्शन पांढरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
पंढरपूर तालुक्यातील ईश्वरवठार ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्री संत बाळूमामा ग्रामविकास आघाडीच्या लक्ष्मी सुदर्शन पांढरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जिल्हा परिषद सदस्य सुभाष माने यांच्या गटाकडून त्यांचे मावसबंधू सद्गुरू धोंडीबा मेटकरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण संख्याबळ कमी असल्याकारणानं त्यांनी तो माघारी घेतला. यावेळी श्री संत बाळूमामा ग्रामविकास आघाडीचे सरपंच नारायण देशमुख, उपसरपंच विजय मेटकरी, ग्रामपंचायत सदस्य रुक्मिणी घोडके, तंटामुक्ती अध्यक्ष नीलावती मेटकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस OBC sale Balasaheb Khandekar, Bhajap प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा माऊली हळनवर, राष्ट्रीय समाज पक्षाचे पंकज देवकते, अर्जुन घोडके, भारत पांढरे, हरिश्चंद्र देवकते, बिरप्पा खांडेकर, नारायण लवटे, तंटामुक्त उपाध्यक्ष म्हाळप्पा खांडेकर, गुलाब खांडेकर, भानुदास कुंभार, अजय देशमुख, अण्णासाहेब देशमुख, सूरज खरात, संकेत हळनवर, युवराज देशमुख, ज्ञानेश्वर गुंडगे, सोन्या बोरकर, सोमनाथ खांडेकर, प्रशांत लवटे, अशोक तरंगे, अक्षय बोरकर, बाळासाहेब लवटे, सुदर्शन पांढरे आदींची उपस्थिती होती. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सरपंच नारायण देशमुख आणि ग्रामसेवक श्रीधर चेंडगे यांनी काम पाहिलं.